बंद. हां, राहू दे. नमस्कार मित्रांनो, नवक्रांती ॲग्रो आणि NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज अ, एक आपल्याकडे शेतकरी आले होते आणि ते कुठून आलेत काय आपण थोडंसं जाणून घेणार आहे आज.
तर
जास्त नाही, जाम नको. राहू द्या. रेझर जोरात आहे. चालव बरं तो. आणि फिरवून एकदा, आणि फिरवून
हं? तर
बरं रेझर जोर पान आलं.
थोडा पाना बिना.
हम्म, बस आता काय. खास करून आपण अ, कुठून आला जरा आमच्या दर्शकांना सांगा आपलं पूर्ण नाव वगैरे.
मा मा नागनाथ पिलाजी दिशागत, मुक्काम पोस्ट मानवत, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
परभणीवरून आला, खूप लांबून आला आपण.
हो.
हं.
आणि आज कशा उद्देशानं तुम्ही पंढरपूरला आला होता?
हे कोळप्यासाठी आलो.
खास करून कोळप्यासाठी आला होता, कारण नवक्रांती ॲग्रोला भेट देण्यासाठी आला.
हो, नवक्रांती ॲग्रोला भेट देणार.
तर मित्रांनो, आपल्याकडे जे काही इनोव्हेटिव्ह नवनवीन प्रोडक्ट असतात त्याविषयी थोडीशी माहिती घेण्यासाठी आणि मला वाटतं कोळप्याची खास करून माहिती घेण्यासाठी आज आपल्याकडे शेतकरी बांधव आलेले आहेत आणि आपण तूर्ता त्यांच्याकडून एक कोळप्याचा याच्या अगोदर आपण डेमो घेतला, तर कशा पद्धतीनं चालतं कोळपं हे आपण त्यांच्याकडे थोडंसं जाणून घेऊया. कसंच वाटलं तुम्हाला हाताने तुम्ही स्वतः चालवलं कोळपं, बरं वाटलं का?
च चांग हो, चांगलं वाटलं.
बरं. असं शेतामध्ये चालण्यासारखं आहे, आपण शेतातच चालवलंय, चालण्यासारखं आहे.
हो हो
आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं एक सवाल राहतो की आपल्याला आंतरमशागतीमध्ये चालवण्यासाठी जे कोळपं आहे ते कमी अंतरामध्ये पाहिजे. बऱ्याच वेळा आपण इंजिन पुढं घेतलं, पाठीमागे घेतलं, वरती ठेवलं, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांची अशी डिमांड आली पुढं इंजिन ठेवल्यानंतर की कोळपं बॅलन्स अनबॅलन्स व्हायला लागलं चालवल्यानंतर, म्हणजे कोळपं आहे ते एका साईडला कोणीकडे तरी वडायला लागलं. मग त्यासाठी आपण हे आता वरती केलेलं आहे आणि कोळप्याचं वजन जे आहे ते खूपच कमी ठेवलेलं आहे. कशासाठी वजन कमी ठेवलं? कारण आपण दिवसभर कोळपं चालवत असताना कोळपं आपल्याला हात अवघडून जाऊ नये चालवताना, त्यासाठी आपण वजन ह्याचं कमी ठेवलेलं, कारण बॅलन्स थोडंफार नॉर्मल करावंच लागतं.
हो
हे काय कोळपं असं ॲटोमॅटिक चालू केलं आणि ॲटोमॅटिक जाईल पुढं असं नाही, आपल्याला जास्त कमी लावावं लागतं, आपल्या हातावर ते ॲडजस्ट करावं लागतं. आता ह्या कोळप्याबरोबर आपण पहिले एक दाताचा फन देत होतो आणि एक फास देत होतो आणि एक रेझर देत होतो. आताच्या घडीला आपण ह्या कोळप्याबरोबर काय केलेलं आहे, जे आंतरमशागतीमध्ये चालवणारे शेतकरी आहेत, हे जे रुंदी आहे ते खूपच कमी दिलेलं आहे. साधारणतः बाहेर बाहेर नऊ इंचाची कोळप आहे, म्हणजे ह्या घेरपासून जर तुम्ही पत्र्यापासून जर विचार केला तर नऊ इंचामध्ये आपलं हे कोळपं पूर्णपणे बसतं. आता याच्यामध्ये आपण एक फुटाची फास दिलेलं आहे आणि एक रेझर दिलेला आहे. शिवाय मित्रांनो ह्या इंजिनमध्ये पण दोन क्वालिटी केलेले आहेत, एक पस्तीस सी सी फोर स्ट्रोक दिलेला आहे आणि पन्नास सी सी फोर स्ट्रोक दिलेला आहे. ह्या इंजिनचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याला कुठल्याही प्रकारचं पेट्रोलमध्ये ऑइल टाकावं लागत नाही. आणि दुसरी गोष्ट, ह्याला साईडला ऑइल येतं, फोर स्ट्रोक इंजिन आहे, झिरो मेंटेनन्स आहे आणि ह्याला आठ हजार आर पी एम आहे. बरेच शेतकरी मित्र आम्हाला विचारतात की आमच्याकडे इंजिन आहे, मग आमचं इंजिन ह्याला बसेल का? तर मित्रांनो सांगू इच्छितो तुम्हाला, त्या इंजिनमध्ये आणि ह्या इंजिनमध्ये जमीन आसमानचा फरक राहतो. हे इंजिन आहे ते फोर स्ट्रोक आहे आणि ह्याला आठ हजार आर पी एम आहे. त्या आर पी एमचा वापर आपण इकडे ताकदीला केलेला आहे, त्यामुळे ह्याला ते इंजिन आपलं सूट करणार नाही, तर ह्याला दिलेला गिअरबॉक्स आणि हे इंजिनच ह्याला सूट करतं, दुसरं कुठलंही इंजिन ह्याला चालत नाही. आता हे कोळपं बनवलेलं आहे, ह्याच्या मागं उद्देश भरपूर आहेत आपले. हे कशामध्ये चालतं हे महत्त्वाचं. हे सोयाबीनमध्ये चालतं. आता तुम्ही म्हणला सरकीमध्ये, बरोबर आहे.
हो हो हो.
आता हे मला सांगा तुम्ही सरकीमध्ये कशा पद्धतीने चालवू शकता?
आपलं
सरकीमध्ये जर आपल्याला चालवायचं असेल तर अंतर किती आहे तुमचं सरकीमध्ये आता कापसातलं?
हं. तीन फुटावर लावित होतो आम्ही, तर त्याला एकवीस बावीस इंचाची पाच चालते बघा त्याला.
<clears throat> बरं बरं, बावीस इंचाची फास चालते.
हो.
म्हणजे हे कोळपं तुम्ही दोन्ही वेळा फिरवलं तरी तुमचं काम होऊन जाईल, बरोबर आहे का?
बरं.
तर साधारणतः ह्यांचे तीन फुटाची अंतर आहे, साडेतीन फूट तीन फुटाचं अंतर असते. कारण आपण काय ॲक्युरेट आपलं वळ धरून नसते.
हो, थोडं कमीच असतं ते.
साधारणतः आपल्याला इकडं सहा सात इंच, एक आठ दहा इंच सोडून चालवावं लागतं, कारण एकदम कडेला चालवायचं म्हणलं तर मुळ्या तुटून जाते.
हो हो. नाही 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 नाही. हो.
तर आपल्याला मधल्या अंतरात चालवायचं आहे आणि त्यासाठी एक दोन फुटाची दोन वेळा जर सरकीमध्ये चालवायचं असेल तर दोन फुटाचं अंतर तुम्हाला योग्य आहे. साधारणतः ह्याला अठरा इंचापर्यंत तुम्ही फास बसवू शकता.
बरं.
मी तुम्हाला मगाशी नाही सांगितलं, परंतु ह्याला अठरा इंचापर्यंत फास चालते.
चालते का?
पण त्यासाठी तुम्हाला एक थोडंसं पुढं वेट ठेवावं लागेल आणि त्या पद्धतीचं त्या क्वालिटीचं रान पाहिजे, आपलं शेत पाहिजे, तसा वापसा पाहिजे.
हो हो.
आता दुसरी गोष्ट काय होतं, बरेच शेतकरी मित्र नवीन असतात आणि आता शेती कुठं करायला लागलेलं असतात आणि त्यांना वाटतं की आमचं ह्या तणामध्ये चालेल, पण त्यांचं तण असतं गुडघ्या एवढं, मग त्या ठिकाणी मोठा ट्रॅक्टरही चालू शकत नाही, तर आपलं कोळपं काय काम करणार.
हं, हं. हो, बरोबर.
तर त्या मित्रांना सांगू इच्छितो, पहिल्यांदा तण आपलं सुरुवातीला काढून घ्यायचं आहे. आणि हे कोळपं काय असतं, तर ह्याचं नाव कोळपं दिलं, फुलतण आलेलं असेल, इतभर तण आलेलं असेल तुमचं जास्तीत जास्त, तर ते आपलं काढायला मदत करतं. आणि ज्यावेळेस आपल्याकडे हे मशीन असेल त्यावेळेस नक्कीच आपण तण एवढं वाढवू शकत वाढवू देत नाही, बरोबर आहे का?
हो, नाही होत, बरोबर.
आता ह्या कोळप्याचा अनुभव तुम्हाला काय विशेष वाटला तुम्हाला वेगळं? आतापर्यंत तुम्ही मार्केटमध्ये भरपूर व्हिडिओ बघितले असतील, काय आपला एक त्याचा वैयक्तिक नवक्रांतीचा बघितला नसेल, परंतु तुम्हाला एक एक डोक्यामध्ये असा विचार आला असेल की नवक्रांतीलाच का भेट द्यावी, थोडंसं मार्गदर्शन करा.
हो हो. थोडं चांगलं वाटलं.
हां हां, आपलं म्हणजे एक चांगलं वाटलं तुम्हाला इकडं, म्हणजे एक थोडंसं काय चांगलं वाटलं, काय विचार चांगले वाटले आपले, थोडंसं एक मार्गदर्शन थोडं सांगा.
हं. हो. म्हणजे आंतरपिकामध्ये मशागत करण्यासाठी चांगलं वाटलं आम्हाला.
हां, याच्या अगोदर आपण कुठं व्हिडिओ पाहिलेत का?
व्हिडिओ मुलानं दाखवले होते, पण हे अ, चांगलं वाटलं म्हणून आलो आम्ही.
भरपूर पाहिले. हां हां. तर मित्रांनो, यांच्या मुलाने व्हिडिओ भरपूर पाहिलेत आणि आपल्या नवक्रांतीवर खास करून विश्वास ठेवून त्यांनी आपल्याकडे यांना पाठवून दिलेलं आहे. खास करून तुम्ही डोळं झाकून तिथं जाऊ शकता आणि तिथं वस्तू पाहू शकता. आणि त्या वस्तू काय क्वालिटीच्या आहेत आपण त्याचे फक्त डेमो देत नाही, तर त्या वस्तू क्वालिटीच्या आहेत ते पण शेतकऱ्यांना सुद्धा स्वतः चालवायला देतो. तर ह्याची खासियत काय आहे, तर ह्या कोळप्याची आंतरमशागतीमध्ये तुम्हाला हरभऱ्यामध्ये चालवता येईल, काही शेतकरी ह्याला ऊसामध्ये चालवतात, काही शेतकरी ह्याला सोयाबीनमध्ये तर जास्त चालतं, सरकी कापूस असेल, आंतरपीक कुठलंही असेल, तुमच्या कुठल्याही आंतरपिकामध्ये जर समजा एक दहा इंच अंतर तुम्हाला चालायला आहे त्या ठिकाणी तुम्हाला सगळं चालतं.
बरं बरं. हं. हो.
आता याच्यामध्ये आपण सुरुवातीला बारा इंचाची कोळपी बनवली होती आणि हे चेन पॅकेट जे आहे ते उघडं ठेवलं होतं.
बरं.
हे चेन पॅकेट उघडं ठेवल्यामुळे प्रॉब्लेम काय यायचा, बऱ्याच शेतकऱ्यांचे चेन जी बाहेर होती त्या चेन बाहेरचं जे काय पीक आहे ते पीक चेनमध्ये अडकत होतं आणि त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्याची डिमांड आली की आम्हाला थोडंसं त्याला कवर वगैरे बसवून द्या, कोळपं चांगलं चालतं पण कवर बसवून द्या म्हणले, आणि रुंदी पण थोडी कमी करून द्या.
हम्म.
म्हणजे हे शेतकऱ्यांच्या डिमांडनुसार कोळपं बनलेलं आहे. म्हणजे आपल्या वैयक्तिकची स्वतःची डिमांड वेगळी आणि शेतकऱ्याला जे पाहिजे ते वेगळं.
शेत शेतकऱ्याला
तर ह्याच्यामध्ये बघा एक रेझर आहे, एक एक फुटाची फास आहे आणि एक आठ इंचाची फास आहे, जेणेकरून सर्व पिकामध्ये ह्याला चालवण्यायोग्य आपल्याला हे कोळपं आहे. ह्याची जर प्राईसचा विचार केला मित्रांनो तर हे पन्नास सी सी फोर स्ट्रोकचं इंजिन जे कोळपं आहे ते आपल्याला अठ्ठावीस हजारला घरपोच बसेल आणि पस्तीस सी सी फोर स्ट्रोकचं जे इंजिनचं कोळपं आहे ते आपल्याला साडे तेवीस हजारला घरपोच बसेल. आता टू स्ट्रोकचं मॉडेल आम्ही सर्व पूर्णतः बंद केलेलं आहे आणि तुम्हाला जर पूर्णतः टू स्ट्रोक पाहिजेच असेल तर आपल्याकडे भेटून जाईल, त्याची किंमत फक्त वीस हजार राहील. पण टू स्ट्रोकचे जे काय कोळपं आहे त्याला मेंटेनन्स खूप आहे, त्यासाठी आम्ही ते बंद केलेलं आहे. आणि ज्याला शेतकऱ्याला ते आवश्यक वाटतेच, ज्याला पाहिजे त्याला आम्ही शेवटी द्यायला तयारच आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं हे डेमो काढलेला आहे. आता तुम्हाला ह्याचा डेमो पण पाहायला मिळेल आणि स्वतः आपल्याला शेतकरी चालू करून डेमो दाखवतील. जरा दोन मिनिटं आमच्यासाठी सहकार्य करा, डेमो तुम्ही स्वतः दाखवा चालू करून. चालू करण्यासाठी बटन आपल्याला हे पाठीमागे घ्यायचं आहे, ऑन ऑफचं बटन दिलेलं आहे, ह्याला ॲक्सिलेटर हातामध्ये दिलेलं आहे. किक मारायची जोरात, गाडीला किक मारल्यासारखी. ओके, चालू झालं.
मित्रांनो, हा जो इंजिनचा तुम्ही आता आवाज पाहताय तो आवाज तुम्हाला कसा वाटतो? बरा आहे, कमी आहे, जास्त आहे?
कमी आहे, कमी आहे.
कमी आहे. तर मित्रांनो, टू स्ट्रोकचा जो आवाज आहे तो आपल्या कानाचा पडदा फाटणारा आवाज असतो आणि तो तुम्ही टू स्ट्रोक चालवला नसल्यामुळे तुम्ही अनुभव करू शकत नाही आता, कारण टू स्ट्रोकचा आवाज जास्त असतो. पहिली गोष्ट त्याचं आर पी एम जास्त असतं, ते जाग्यावरती चाकं उकरायला चालू करतं, ताकद पाठीमागे लागली का जाग्यावर चाकं उकरतं. आता ह्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, हे जे चेन वगैरे पॅकेट वापरतो आपण, जे ओरिजिनल रेलॉनचे वापरतो, जेणेकरून शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचं आपण ज्या कोळप्यावर उभा जरी राहून चालवलं तरी कोळपं थांबत नाही. आता मी तुम्हाला दाखवलं नाही, परंतु तुम्हाला दोन मिनिटांमध्ये दाखवतो की उभा राहून पण कोळपं चालवता येतं. आता ह्यात दुसरी गोष्ट अशी आहे की हे इंजिन फोर स्ट्रोक असल्यामुळं एक फायदा असा होतो, तुमचं आता ह्या वर्षी बसून ठेवलं आणि दुसऱ्या वर्षी पण बसून राहिलं, दोन वर्षानं जरी तुम्ही हे कोळपं चालू केलं पेट्रोल टाकून तरी तुम्हाला चालूच होणार. पण टू स्ट्रोकचं असं राहतं की पिस्टनला जे रिंगा असतात त्या जाम होतात, ऑइल मिक्स पे पेट्रोल असल्यामुळे त्या रिंगा जाम होतात आणि ते परत चालत नाही, कारण त्याला ऑइल सील वगैरे कडक येतात. ऑइल सील जर खराब झालं तर ते एअर पास करतं आणि इंजिन चालू होत नाही. असे काय त्याचे टू स्ट्रोकचे ड्रॉ ड्रॉबॅक आहेत, म्हणून आपण ते टू स्ट्रोकचं पूर्णतः बंद केलं. आता एवढी सगळी शेतकऱ्याला माहिती सांगणं शक्य नाही, पण त्याला शेतकऱ्याला द्यायचं ते चांगली गोष्ट द्यायचं हा आमचा विचार आहे. तर मित्रांनो, नक्की तुम्ही व्हिजिट द्या आपल्या शोरूमला आणि जर आपल्याला असं कोळपं पाहिजे असल्यास तुम्ही ॲडव्हान्स बुकिंग करू शकता. सुरुवातीला ॲडव्हान्स बुकिंग कोळपं तयार होईपर्यंत तुम्हाला दोन हजार रुपये ॲडव्हान्स बुकिंग आहे आणि तयार झाल्यानंतर आम्ही आठ दिवसांनी तुम्हाला हे कोळ कोळपं ह्याच डिलिव्हरी फ्री डिलिव्हरीमध्ये तुम्हाला घरपोच पाठवतो आणि हे तुम्हाला फक्त साडेतेवीस हजार आणि अठ्ठावीस हजारला तुम्हाला घरपोच भेटेल. साडेतेवीस हजारला पस्तीस सी सी फोर स्ट्रोक असेल आणि इंजिन साधंसुद्धा नसून होंडा टाईप इंजिन आहे, जेणेकरून याला कुठल्याही प्रकारचा मेंटेनन्स बिलकुल नाही. ह्याच्यामध्ये इंजिन चालू झाल्यानंतर थोडी इंजिनची माहिती देतो. इंजिन ज्यावेळेस चालू होतं, हे काळा पाईप पाहिला तुम्ही, ह्या इंजिनचं टेक्निक कसं दिलेलं आहे. इंजिन चालू झाल्यानंतर इथं एक पाईप आहे काळा आतमध्ये, ह्या पाईपनं काय करलं केलं जातं, ऑइल वरती जातं. होंडा टाईप कशाला म्हणायचं ते सांगतो तुम्हाला. जे पाईप येतं ते कंटिन्यू ऑइल वरती चालू राहतं. इंजिन चालू झाल्यापासून इंजिनला ऑइल पुरवायचं काम हे पाईप करतं. त्यामुळे होतं काय, ऑइलमध्ये जर एखादी वस्तू चालली तर त्याचा किती दिवस मेंटेनन्स नाही येत. अशा प्रकारचं हे फोर स्ट्रोक इंजिन आहे आणि याच्यामध्ये पेट्रोल टँक एक लिटरचे दिलेलं आहे, स्टार्टर दोरी स्टार्टर आहे. किंवा काही शेतकरी म्हणतात आम्हाला बॅटरी पंप वगैरे जोडायचा असेल वरती, तर ते आपले पण स्वतः जुगाड करू शकतो करायचं असेल तर. आता एवढं सगळ्याची डिमांड बॅटरी पंपाची नसते, म्हणून आम्ही काय करतो, हे स्पेशली डिझाईन केलेलं कोळपं जे असतं ते एका वेळेस भरपूर तीनशे चारशे कोळपे असे बनवलेले असतात रेडी, मग त्यामुळं आपल्याला एका शेतकऱ्याच्या डिमांडनुसार बनवता येत नाही.
आपल्याला पेरणी यंत्र जमत.
आता ह्याला दुसरं काही जुगाड तुम्ही जोडू शकता पाठीमागे. तीन दात लावले तर पेरणी यंत्र सुद्धा बनवू शकता, पण ते स्वतःला आपल्याला करून घ्यावं लागेल असं. तर धन्यवाद तुम्ही आल्याबदली आणि एवढं चालवून दाखवलं शेतकऱ्यांना छानसं. तर कसं वाटलं अजून एकदा सांगा कोळप, आणि तुमची राय काय असेल शेतकऱ्यांना ती पण सांगा.
छान वाटलं.
छान वाटलं.
हं, चलून छान वाटलं.
बरं, शेतकऱ्यांना घेण्यायोग्य आहे का कोळप?
हो.
आहे का?
हं.
तर धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.